हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याला सोने नाही खरेदी केले तरी चालेल, पण सोन्यापेक्षा मौल्यवान जी वस्तू आहे ती वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे. तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून ती माहिती सविस्तर समजेल. आणि हो, व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण सविस्तर माहिती सांगणं हे माझं काम आहे आणि माहिती सांगितल्यावरच तुम्हाला जो काही उपाय आहे तो सविस्तर करता येईल, नाहीतर तुम्हाला अर्धावट माहिती देऊन तो उपाय सांगणं किंवा त्याचा गुण न येणं किंवा फरक न जाणवणं हे मला तरी योग्य वाटत नाही. म्हणून व्हिडिओ थोडे थोडे मोठे होतील, परंतु शेवटपर्यंत बघत जा, म्हणजे जेणेकरून आपल्याला उपायाचा फायदा होईल. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण हा मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण साजरा करतच असतो. आपल्या हिंदू धर्मा हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्यापासूनच नवीन वर्षाला सुरुवात होते आणि आता हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण हा साजरा केला जातो. या वर्षी पाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करणार आहोत आपण. तर गुढीपाडव्याचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो, तर यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी शुभ मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याला विशेष करून महत्त्व असतं. आता आपण या दिवशी घराबाहेर समृद्धीचं प्रतीक असलेली gudi उभारत असतो. खास करून पारंपरिक पद्धतीने आपण त्या gudi ला सजवून पूजा अर्चा प्रार्थना करतो. आपण सर्वजण gudi उभारत असतो. आता असा आपला विश्वास आहे की gudi उभारण्याने वाईटांना दूर ठेवते आणि आपल्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. आपलं नशीब चांगलं बनू लागतं किंवा आपल्या नशिबामध्ये सुख समृद्धी येत असते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे आपण या दिवशी कोणतेही शुभ शुभ मुहूर्त न बघता आपण या दिवशी नवीन गाडी, नवीन घर किंवा आपल्याला जर एखाद्या नवीन व्यवसायाला, धंद्याला सुरुवात सुद्धा आपण या दिवशी करू शकतो, कारण हा गुढीपाडव्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवशी सोनं खरेदी करण्याला पण खूपच महत्त्व आहे. आता ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नाही त्यांनी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही खूप मौल्यवान अशी एक वस्तू आपल्याला खरेदी करून आणायची आहे.
ही वस्तू आपण घरामध्ये खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येण्याचा ओघ वाढत असतो, म्हणजे जो पैसा येण्याचा फ्लो आहे तो आपल्याकडे खेचला जात असतो. आर्थिक समस्या पूर्णपणे नाहीशा होतात. माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात निवास करते. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि आपल्या ही आपल्याला ही वस्तू आणल्यानंतर कुठे ठेवून द्यायची आहे आणि आपल्याला त्या वस्तूवरती कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर ती माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. तर तुम्हाला सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. तर चैत्र महिन्यामध्ये प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा सण आपण साजरा करतो. तर यावर्षी चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी ही आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी चालू होणार आहे आणि ही प्रतिपदा तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला गुढीपाडव्याचा सण नऊ एप्रिल रोजी उदयतिथीनुसार साजरा करायचा आहे. तर यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी अमृत सिद्धी योग यासारखे अनेक प्रकारचे योग तयार होत आहेत. तर या त्यामुळे आपल्या घरात जी काही असलेली दरिद्री गरिबी काढून टाकण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जात असतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी आपलं घर आणि अंगण, आपलं दार स्वच्छ करून दारामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे आणि आपली आंघोळ वगैरे आटोपल्यावर ती देवपूजा करून घ्यायची. आणि आपली देवपूजा झाल्यानंतर gudi शक्यतोवर आठच्या आतच आपल्याला उभारायची आहे. आपल्या घरासमोर सकाळी सकाळी gudi ज्या वेळेस आपण उभारतो त्यावेळेला सूर्यदेवांची किरणे, कोवळी किरणे त्या गुढीवरती पडत असतात आणि आपण त्यावरती ठेवलेला जो कलश आहे, तो तांब्या आहे, तो तांब्या असतो की नाही, कलश असतो किंवा तांब्या असतो, आपण उलटा करून लावतो ना गुढीला, तर त्या तांब्यामध्ये ती सगळी ऊर्जा सामावली जात असते. त्यावेळी सूर्यास्तानंतर आपण जी gudi घरामध्ये आणत असतो तर तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो उपाय सकाळी अकराच्या आत करायचा आहे किंवा दहाच्या आत. मी तर सांग मी तुम्हाला किंवा माझ्या यूट्यूब परिवाराला इथे एवढंच सांगेन, शक्यतो तुम्ही हा उपाय नऊच्या आतच तुम्ही करून घ्या. केला तर तो अतिउत्तम असतो, कारण ब्रह्ममुहूर्ताची वेळ चांगली असते. याच वेळेत उपाय करण्याचं कारण म्हणजे हे जे शुभ योग आहे ते याच वेळेत तयार होत आहेत, म्हणून या वेळेतच आपल्याला काही उपाय व सेवा करायच्या आहेत, कारण त्याचा आपल्याला खरोखर शुभ फळ मिळत मिळतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक परिणाम पाहायला सुद्धा आपल्याला जाणवतात, म्हणजे मिळ-, मिळत असतात. हा उपाय सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय दहा दहाच्या आत किंवा नऊच्या आतच तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आणायचा आहे ते म्हणजे कमळगठ्ठ्याचा मणी किंवा कमळाचं बी. आता तुम्हाला हे कमळाचं बी एखाद्या फुलांच्या दुकानात किंवा जिथे देवांच्या वस्तू सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. आता हे बी सुकलेलं नाही तर आपल्याला चांगलं असं टवटवीत बी आणायचं आहे. आता ओलं बी भेटणं प्रत्येकाला शक्य नाही, परंतु कमळगठ्ठ्याचा मणी हा आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये अवश्य भेटतो किंवा जिथे जे धार्मिक दुकानं असतात, आता देवांच्या वस्तू सामान भेटतं तिथं आपल्याला कमळगठ्ठ्याचा मिळू मणी मिळ हे बी आपल्याला आणायचं आहे. त्यापासून जे कमळाचं फूल बनतं ते बी आपल्याला आणायचं. आता आपण सोनं चांदी गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरात केव्हाही खरेदी करू शकतो, पण हे जे कमळाचं बी आहे ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी भेटेल असं नाही. तर त्यासाठी तुम्हाला अगोदरच एखाद्या दुकानामध्ये बघून तुम्हाला अगोदरच आपल्या घरात हे कमळाचं बी आणून ठेवायचं आहे. आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा आपण गुढीपाडव्याच्याच दिवशी करायची आहे, म्हणून त्याच दिवशी खरेदी करून आणावं असं काही नाही. आता हा जो उपाय आपण करणार आहोत तर हा उपाय सकाळी gudi उभारल्यानंतरच करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला देवघरासमोर एक आपल्याला आसन टाकायचं आणि आसनावरती बसून आपल्याला देवासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर आपण देवपूजा केल्यामुळे आपला दिवा हा प्रज्वलित असणार आहे, चालू असणार आहे, परंतु आपल्याला फक्त एक धूप पेटून घ्यायचा, ओवाळून घ्यायचा आहे आणि आपण जो सकाळी दिवा लावला तो दिवा दिवसभर आपल्याला विझू द्यायचा नाही, कारण आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करत आहोत, हा उपाय करत आहोत, म्हणून आपल्याला दिव्याकडे विशेष करून लक्ष ठेवायचं आहे, काळजी घ्यायची आहे, जेणेकरून दिवा विझणार नाही. आणि दिवा जर विझलाही तरी मनात कोणतीही आपल्याला शंका आणायची नाही किंवा वाईट विचार करायचे नाही, दिवा कशामुळे विझला म्हणून. तर विझला तर बिंदास विझू द्या, काही होत नाही. मनामध्ये कोणतीही कपट आपल्याला आणायचं नाही. विझला तर परत पेटवायचा, चालू चालू ठेवायचा फक्त, काही होता. अखंड प्राप्तीसाठी सेवा करत आहे तर आपण हे जे कमळाचं बी आणलेलं आहे ते बीज देवघरात एखाद्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये ठेवून त्यावर पाण्याने, पंचामृताने किंवा तुम्हाला आता पंचामृत शक्य नसेल तर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. आणि नंतर आपण ती जी बी सो आहे ती बी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर त्याच ताटामध्ये कुंकाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये चार टिंबे आपल्याला द्यायचे आहे. स्वस्तिक कधीही रिकामं ठेवायचं नाही, रांगोळी का रांगोळीचं काढलं तरी पण. आणि आपल्याला साईडला दोन अशा लाईन सुद्धा द्यायच्या असतात स्वस्तिकाभोवती. त्या स्वस्तिकावरती आपल्याला अखंड तांदूळ, तांदूळ तुम्हाला बासमतीच घ्यायचे आहे किंवा तुम्ही साधे घेतले तरी त्यात तुटलेले फुटलेले नसावे. तांदूळ अगदी स्वच्छ घ्या, कारण तांदूळ फक्त एक मूठ भरूनच आपल्याला घ्यायचे आहे किंवा वाटी अगदी छोटी वाटी भरूनच घ्यायचे. तांदूळ अगदी एक मूठभर घ्यायचे. त्यावर एक लाल रंगाचा आपल्याला चौकोनी रुमाला एवढा कपडा अंथरायचा. त्यावर थो-, जे लाल कापड आपण अंथरणार आहोत ते कापड थोडं लहानच घ्या, कारण त्या कापडाची आपल्याला पोटली बनवायची आहे. आता त्या लाल कापडावर कमळाचं बी ठेवायचं आहे आणि एक तुळशीची वाळलेली काडी ठेवायची आहे, कारण तुळस ही माता लक्ष्मी स्वरूप मानली जात असते. भगवान श्री हरी विष्णू देवांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे म्हणून ठेवायची आहे. आणि त्यासोबत सात मिरे आपल्याला ठेवायचे आहे, जेणेकरून सात मिरे आपल्याला यासाठी ठेवायचे आहे की आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती राहणार नाही किंवा कोणाची नजर वगैरे आपल्याला लागणार नाही. यासाठी आपल्याला सात काळे मिरे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला हळदी कुंकू फुल वहा फुलं वाहायची आहे आणि त्या कापडावरती ठेवल्यावर सोबतच तिथे कमळाचं बी ठेवायचं आहे आहे आपल्याला तुळशीची काडी ठेवायची आणि ते सात जे काळे मिरे आहे ते पण त्यावरतीच ठेवायचे. आता हे सर्व आपलं ठेवून झाल्यानंतर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहायच्या आणि आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि ही जी प्लेट किंवा ताट आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. गायत्री मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. आता किंवा तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम वाचता येत नसेल, कारण त्यामध्ये थोडे शब्द कठीण आहे संस्कृतमध्ये असल्यामुळे, तर तुम्हाला ते वाचणं शक्य नसेल तर कनकधारा स्तोत्र आपल्या स्वामी सेवेच्या नित्य नित्यसेवा पुस्तकामध्ये आहे, तर तुम्ही ते कनकधारा स्तोत्र म्हणू शकता. एवढी सेवा करायची आहे आणि हे देवीच्या फोटोसमोर आपल्याला देवघरामध्येच दिवसभर ते तसंच ठेवून द्यायचं. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी साडेसहा सातच्या दरम्यान, म्हणजे आपण जेव्हा gudi आपल्या घरामध्ये आणणार आहोत आतमध्ये, तेव्हा संध्याकाळी प्रदोष काळात दिवे लागल्यावर पुन्हा एकदा संध्याकाळी दिवा धूप आपल्याला ओवाळून घ्यायची आणि नमस्कार करून आपलं जे जो मेन दरवाजा आहे, जो मुख्य द्वार आहे आपलं आतमध्ये येण्याचं, तिथे आपल्याला घरामध्ये आतल्या साईडला ही पोटली आपल्याला बांधून ठेवायची आहे. या उपायाने आपल्या घरामध्ये आर्थिक धैर्य राहतं. माता लक्ष्मी सतत आपल्या घरामध्ये येते, कारण आपण ज्या वस्तू या पोटलीमध्ये ठेवलेल्या आहे त्या भगवान श्री हरी विष्णू देवांच्या व माता लक्ष्मीच्या अति आवडीच्या अतिप्रिय वस्तू आहेत. आपण त्या पोटलीत ठेवलेल्या आहेत. ही पोटली आपण आपल्या धंद्याच्या किंवा दुकानामध्ये किंवा आपला जो कुठला धंदा असेल, व्यवसाय असेल तिथेही आपण ठेवू शकतो, म्हणजे करू शकतो आणि घरामध्येही करू शकतो. तर तुम्हाला फक्त एवढं सांगेन की तुम्हाला घरात बांधणं म्हणजे घरात बांधण्यासाठी वेगळी प-, पोटली तयार करायची आहे आणि तुम्हाला जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे दुकानात बांधायची असेल तर ती पोटली तुम्हाला वेगळी करायची आहे. म्हणजे दोन कमळगठ्ठी आणाय, कमळगठ्ठ्याचे मणी आणायचे आणि तुम्हाला दोन वेगवेगळ्या पोटल्या बनवायच्या आहे आणि तुम्ही त्या दोन्हीही पोटल्या त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी बांधू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे आणि उपाय करायचा आहे. तर कृपया माझ्या यूट्यूब परिवाराने, अ, ही सेवा करून हे उपाय करावे आणि जरूर जरूर याचा फायदा घ्यावा हीच माझ्या यूट्यूब परिवाराला विनंती करते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब क-, केल्याशिवाय समोर जाऊ नका. धन्यवाद. मनापासून पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.